आपण वयाची सेंच्युरी गाठावी, एकनाथ शिंदे यांचा थेट शरद पवार यांना फोन आणि दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राजकीय सामाजिक वर्तुळातून शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरध्वनीवरून पवार यांना संपर्क साधत विशेष अभिष्टचिंतन केले. राज्यात गेल्या काही वर्षात निर्माण झालेल्या राजकीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी दिलेल्या या शुभेच्छांना विशेष महत्त्व असल्याचं सांगण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिंदे यांनी पवारांना अभिष्टचिंतन करताना त्यांच्या दीर्घ राजकीय योगदानाचा विशेष उल्लेख केला आणि यावेळी शिंदे यांनी त्यांना उत्तम आणि निरोगी दीर्घायुष्य मिळावे आणि तुमचे मार्गदर्शन आम्हाला सतत लाभावे असे सांगत एकनाथ शिंदे यांनी पवारांविषयी आदर व्यक्त केला. यावेळी त्यांनी पवारांना उत्तम आणि निरोगी दीर्घायुष्य लाभावे अशा शुभे शुभेच्छा देत आपण वयाची सेंच्युरी गाठावी अशी मनापासूनची सदिच्छा व्यक्त केली. महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणात शरद पवार मागील पन्नासहून अधिक वर्ष कार्यरत आहेत. राज्याचे तरुण मुख्यमंत्री ते केंद्रीय संरक्षण, कृषी मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या आहेत. शरद पवार यांचे राजकारणाशिवाय सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातही महत्त्वाचे योगदान राहिलेलं आहे. क्रीडा संघटनांमध्ये शरद पवार यांचा वावर राहिलेला आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष आदी जबाबदाऱ्या पार पाडलेल्या आहेत. मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री असताना त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत.
वाढदिवसाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन, तुमचं उत्तम आरोग्य आणि उत्तम मार्गदर्शन असंच लाभत राहो.
Century, century.
आणि सेंचुरी पण बघायची आम्हाला. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.